जे फायलीस आसा ते मांद्रे मतदारसंघातले मिनिमम एका एका पंचायतीन शंबर किंवा देडशे फायली पेंडींग आसा. सो ताचो कॅम्प संपूर्ण गोव्यान खंयच्या खंयच्या कॉन्स्टिट्युएन्सीन जाता, मांद्र्या खातीर केन्ना तुमी वेवस्था केल्ली आसा?
आमकां प्रत्येक टायमार आमचे अटल आसरा जेंच्यांनी एप्लाय केला तितके जाण आमचे कडेन जे फायली रिटर्न येतात ते घेवन हांगासर येतात. प्लस कितलेशेच फायल पेंडींग आहा, तेका लागून एक अटल आसराचे स्किमीक लागून एक कॅम्प आमी ऑलरेडी ऑर्गनायज करपाचो ठरयला आनी आमचे ऑनरेबल सोशल वेलफेअर मिनिस्टर आहात तेंचे कडेन डिस्कशन करून तेंच्यांनी डेटूय फिक्स करुया म्हटलां. एसेंब्ली आसतना एसेंब्ली आसतना खंयच्या शेनवारा आमी हो कॅम्प दवरता, म्हणजे ह्यो शेनवार सोडून दुसऱ्या शेनवारा मे बी एप्रॉक्स सोमारा आमी फायनल करतले. पूण डेफिनेटली ह्या पंदरा दिसां भितर आमचो अटल आसराचो कॅम्प मांद्रे मतदारसंघा खातीर मांद्रेचे जितके अटल आसराचे म्हणजे आमी लेटर सगळ्या पंचायतीकूय करतले, प्लस सगळे आमचे कार्यकर्ते आसात आनी इतर लोक आहात तांकां सगळ्यांक आमी अवेरनस करतले. त्या दिसा कोणाचे अटल आसराचे फायली रिटर्न येयल्यात किंवा फायली पेंडींग आहा तेंच्यांनी म्हाज्या ऑफिसान येवन सगळीं नांवां दिवची आनी ते आमची लिस्ट रेडी जाला तशेंच डिपार्टमेंटाक धाडटले आमी. डिपार्टमेंट ते सगळे फायल्स घेवन सगळ्या हांगा येतले जे पेंडींग आहात ते आनी जेंचे रिटर्न येयला तेंचे ऑन the spot तांकां सोल्युशन सॉल्व करपाचो प्रयत्न करतले.
Very good.